प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि बांधवांनो, प्रमोदचा तुम्हा सर्वांना प्रणाम आणि खूप खूप शुभेच्छा. कथासरित्सागर व्हिडिओ मालिकेच्या 7व्या भागात आपलं स्वागत आहे. मागील 6व्या भागात आपण पाहिलं की यज्ञदत्त, त्याच्या 3 मुली आणि पुत्रक यांनी दररोज 1 लाख सुवर्ण नाणी गोळा करून भरपूर संपत्ती जमा केली. सोन्याचा खजिना दररोज वाढतच गेला. हळूहळू पैसे साठवून तो मुलगा पुत्रक स्वतः राजा झाला. आता त्यांचे दिवस खूप आनंदात चालले होते. मग एकदा यज्ञदत्ताने एकांतात पुत्रक राजाला म्हटलं की, हे राजा, तुमचे पूर्वज म्हणजे तुमचे वडील आणि दोन्ही काका पूर्वी झालेल्या दुष्काळामुळे कुठेतरी लांब निघून गेले आहेत आणि परागाज्ञा झालेले आहेत. जर तुम्हाला ते परत यावं असं जर वाटत असेल तर तुम्ही नेहमीच दानधर्म केला पाहिजे. यामुळे तुमच्या उदारतेबद्दल ऐकून तेही एक दिवशी दान घेण्याकरता इथे येतील. आणि हे अगदी खरं आहे बरं का. याबद्दल मी तुम्हाला राजा ब्रह्मदत्त याची एक खरी कहाणी सांगेन. मग यज्ञदत्तने राजा ब्रह्मदत्तची गोष्ट पुत्रकाला सांगायला सुरुवात केली. प्राचीन काळी वाराणसीमध्ये ब्रह्मदत्त नावाचा एक राजा होता. त्यानं एकदा रात्री आकाशात हंसांची जोडी उडताना पाहिली. त्या हंसांचे पंख सोन्याचे बनलेले होते. त्या पंखाभोवती विजेसारखा सोनेरी प्रकाश चमकत होता. त्या दोन हंसांबरोबर पांढरे हंस त्यांच्या भोवती उडत होते. आता राजा ब्रह्मदत्ताची हंसांचं जोडपं पाहण्याची इच्छा इतकी तीव्र झाली की तो राज्याच्या सुखापासूनही अलिप्त झाला आणि अगदी निरीच्छ राहू लागला. त्याला काय उपाय करावं हे समजेना. मग राजाने आपल्या मंत्र्यांशी चर्चा करून त्या हंसांना आणि पक्ष्यांना आकर्षित करण्यासाठी एक सुंदर तलाव बांधला आणि त्याच्या राज्यातील सर्व प्राण्यांना अभय दिलं. काही काळाने ते सोनेरी हंस त्या तळ्याकडे परत आले. राजाने त्यांच्याशी मैत्रीपूर्वक वागणूक ठेवून त्यांचा विश्वास जिंकला. हंसांशी मैत्री झाल्यानंतर राजाने त्याला त्यांचं शरीर सोन्याचं का व कसं बनलं याचं कारण विचारलं. मग हंस स्पष्ट आवाजात राजाला म्हणाला, हे राजा, आमच्या मागील जन्मात आम्ही वाईट कर्मांमुळे कावळे झालो होतो. अन्नासाठी भांडत आणि उडत असताना आम्ही एका निर्जन ठिकाणी असलेल्या पवित्र शिवमंदिरात गेलो आणि तिथे आम्ही एका पाण्याच्या टाकीत अशा प्रकारे अडकलो की आम्हाला बाहेर निघण्याचा मार्गच सापडला नाही आणि आम्ही दोघेही तिथेच मरण पावलो.
त्या पवित्र ठिकाणी मरण पावल्यामुळे आम्हाला असाधारण पुण्य प्राप्त झालं आणि त्यामुळे या जन्मात आम्ही सोनेरी हंस झालो. राजानं त्यांची कहाणी ऐकली आणि तो आश्चर्यचकित झाला. मग त्या सुवर्णहंसांना मनापासून आणि डोळे भरून पाहिल्यानंतर सोनेरी हंस जवळून पाहण्याची त्याची ती इच्छा पूर्ण झाली आणि तो आनंदी झाला. सज्जनांनो, यज्ञदत्त पुत्रकाला म्हणाला, हे राजा, ब्रह्मदत्ताप्रमाणे जर तुम्ही देखील असाधारण दान केलं तर तुम्हाला तुमचे वडील आणि काका पुन्हा भेटू शकतील. हे ऐकून पुत्रकानेही तसं करायचं ठरवून असाधारण दान धर्म कार्याला सुरुवात केली आणि एका महान दात्याची ख्याती मिळवली. परिणामी मुलाच्या दानधर्माची कीर्ती ऐकून मुलाचे वडील, चुलते इत्यादी ब्राह्मण तिथे आले. त्यांना पाहिल्यावर त्यांच्या पत्नींनीही त्यांना ओळखलं आणि ओळख पटल्यानंतर तिन्ही ब्राह्मण जे पळून गेले होते ते प्रचंड संपत्ती आणि त्यांच्या बायका परत मिळाल्याने परत खूप आनंदी झाले. पाटलीपुत्र नगरीची कथा सांगताना आचार्य वर्ष वररुचीला सांगत आहेत की हे वररुचे, या जगात हे एक आश्चर्य आहे की असे दुष्ट मूर्ख ज्यांची मती शहाणपणाच्या अभावामुळे बिघडलेली असते ते त्यांच्यावर येणारी संकट आणि त्या संकटांचा होणारा नाश पाहूनही त्यांचा दुष्ट स्वभाव काही सोडत नाहीत. त्या मुलाचे म्हणजे पुत्रकाचे वडील आणि काका हे तिघेही तितकेच दुष्ट होते. काही काळ सुखाचा आनंद घेतल्यानंतर त्या तीन दुष्ट ब्राह्मणांना त्यांच्या दुष्ट स्वभावामुळे असं वाटू लागलं की ते त्यांच्या मुलाला मारून त्याचे राज्य बळकावू शकतील आणि आपल्या राज्य बळकावण्याच्या इच्छेने त्याने एक वाईट योजना आखली. विंध्यवासिनी देवीच्या दर्शनाला जाण्याच्या बहाण्याने त्यांनी त्या मुलाला दूरच्या जंगलात नेऊन देवीच्या मंदिरात त्याला ठार मारण्याची व्यवस्था केली. पैशाच्या बदल्यात माणसांना मारणाऱ्या चांडाळांशी व्यवहार केल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला सांगितलं की चला आपण ना देवीच्या विंध्यवासिनीच्या दर्शनाला जाऊया. पुत्रकाला आनंद झाला. देवीच्या मंदिरात पोहोचल्यानंतर त्यांनी आपल्या मुलाला एकटाच पुढे जाऊन देवीचं प्रथम दर्शन घेण्याला सांगितलं. गरीब बिचारा पुत्रक, त्याला कसं कळावं की ह्या वडिलांनीच म्हणजे आपल्या स्वतःच्या वडिलांनीच त्याला मारण्याचा कट रचला होता म्हणून. त्या तिघा ब्राह्मणांच्या आज्ञेनुसार मुलगा मंदिराकडे निघाला. जेव्हा त्यानं मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश केला तेव्हा त्याला ते शिकारी चांडाळ दिसले. ते लोक हल्ला करण्यासाठी तयारच होऊन बसले होते. त्यांना पाहून व त्यांच्या हातातली शस्त्रे पाहून पुत्रकाने त्यांना नमस्कार केला आणि विचारलं की तुम्ही लोक मला का मारत आहात? त्या चांडाळांना काय झालं कोणास ठाऊक, पण त्यांनी पुत्रकाला सांगितलं की तुझे वडील आणि काका यांनीच आम्हाला खूप सोनं दिलं आणि तुला मारण्यासाठी आम्हाला सुपारी दिली आहे. भगवतीच्या कृपेने पुत्रक शांत राहिला आणि त्याने त्या भ्रष्ट आचाराच्या वधिकांना सांगितलं की मी तुम्हाला माझे अमूल्य असे रत्नजडित दागिने जे आहेत ते देतो, तुम्ही मला न मारता सोडून द्या. मी हे कुणालाही सांगणार नाही आणि इथून गुपचूप निघून जाईन. असं बोलल्यानंतर वधिकांनी त्याच्याकडून त्याचे ते अमूल्य रत्नजडित दागिने आणि पैसे घेतले आणि त्याला एकटं सोडून ते तिथून निघून गेले. ते सर्व बाहेर गेले आणि त्यांनी ब्राह्मणांना आम्ही पुत्रकाला ठार केलं असं खोटंच सांगितलं. हे ऐकून पापकर्म करून राज्य मिळवू इच्छिणारे ते दुष्ट ब्राह्मण घरी परतले. पण पुत्रकाच्या सैनिकांनी त्यांना पकडलं आणि पुत्रकाच्या मंत्र्यांनी त्यांना राजद्रोही ठरवलं आणि ठार मारलं. कृतघ्न आणि दुष्ट लोक पापकृत्यापासून कसे बरं वाचू शकतील? मंडळी, दरम्यान राजा पुत्रकही त्यांच्या नातेवाईकांच्या दुष्टपणाचा अनुभव घेऊन खूप दुःखी झाला आणि आपल्या दुःखाची भावना कमी करण्याच्या कल्पनेने तो विंध्याचलाच्या अगदी घनदाट जंगलामध्ये गेला. जंगलात फिरत असताना त्याला दोन राक्षस तरुण लढायला आणि कुस्तीच्या सामन्याकरता तयार उभे असलेले दिसले. त्यांना पुत्रकानं विचारलं की तुम्ही दोघे कोण आहात? ते म्हणू लागले की आम्ही दोघेही मयासुराचे पुत्र आहोत. आमच्याकडे आमच्या वडिलांची ही संपत्ती आहे. हे एक पात्र, ही एक छडी आणि ही दोन लाकडी पारतराणं म्हणजे खडावा आहेत. आपण वडिलांच्या या संपत्तीसाठी लढाईत लढत आहोत आणि जो बलवान आहे त्याला ही संपत्ती मिळेल. हे ऐकून पुत्रक हसू लागला आणि म्हणाला, ज्या संपत्तीकरता तुम्ही लोक युद्ध करत आहात ती संपत्ती तुमच्यासाठी किती तुच्छ आहे. तेव्हा ते दोघेही म्हणाले, याला क्षुल्लक समजू नका, या साऱ्या मौल्यवान वस्तू आहेत. या लाकडी खडावा घालून माणूस आकाशात उडून प्रवास करू शकतो. तुम्हाला इथे ही दिसणारी जी छडी आहे, या छडीनं जमिनीवर काहीही लिहिलं किंवा रेखाटलं तर ते दृश्यमान आणि खरं होतं. आणि हे भांडं हातात घेतल्यावर तुम्हाला जे काही अन्न हवं असेल, तुम्ही जे काही अन्न मागाल ते सर्व अन्न या भांड्यात ठेवलेलं तुम्हाला आढळेल. आता आश्चर्यचकित होण्याची पाळी पुत्रकाची होती. हे ऐकून पुत्रकाने एक युक्ती केली. तो त्या दोघांना म्हणाला की या गोष्टी अमूल्य आहेत हे खरं, पण या गोष्टींसाठी युद्ध करणं हे काही योग्य नव्हे. युद्ध करून तुमच्यापैकी एकानं का बरं मरावं? विचार करा. यापेक्षा एक चांगला मार्ग आहे. तुम्ही दोघांनी ना धावण्याची स्पर्धा लावावी. जो धावण्यात अधिक चपळ आणि बलवान आहे त्याने प्रथम येऊन या वस्तू घ्याव्यात. आणि मग त्या मूर्ख राक्षसांना ही सूचना आवडली. मग काय, हेच बरोबर आहे असं म्हणत ते दोन्ही मूर्ख राक्षस वेगानं पळू लागले. इकडे राक्षसांचे पुत्र धावले आणि तिकडे पुत्रकाने जादूची छडी घेतली, भांड उचललं,
खडावा घातल्या आणि तो आकाशात उंच उडाला.
आणि हे दोघेही असुर मात्र पूर्णपणे मूर्ख ठरले. मंडळी, यानंतरची कहाणी आता पुढील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू. जर तुम्हाला हा उपक्रम आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि आता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा आणि तुम्ही ऐकलेली गोष्ट मुलांना मात्र जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.